आपण माकडांचा उल्लेख हा एखाद्याची कमकुवत बाजू दाखवण्यासाठी करत असतो, जसं एखाद्याचं दिसणं, उड्या मारणं वगैरे, किंवा मग माकडांचा उच्छाद, माकडांमुळे नुकसान, त्यामुळं माकडांच्या बंदोबस्ताची मागणी, अशाच घटना नेहमी समोर येत असतात. पण एक वेगळी आणि चांगली बातमी आता समोर आली आहे. माकडांमुळे एका लहानगीवर होणारे अत्याचार टळल्याची ही बातमी आहे. हे घडलंय उत्तर प्रदेशमध्ये. अवघ्या 6 वर्ष वयाच्या मुलीसाठी माकडांची ही टोळी देवदूत कशी ठरली, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. माकड तसा हुशार प्राणी, पण अनेकदा त्याच्या करामतींमुळे चेष्टेचा विषय ठरणारा प्राणी म्हणूनही त्याला ओळखलं जातं. पण ही बातमी मात्र सकारात्मक आहे. याचं कारण माकडांच्या टोळीमुळे एका लहान मुलीवर ओढावणारा अतिप्रसंग टळल्याची घटना घडली आहे. उत्तर प्रदेशमधल्या बागपत इथल्या भागात सिंघावली अहिर क्षेत्रांतर्गत डोला हे गाव येतं. या गावात 19 सप्टेंबर रोजी ही घटना घडली. ही घटना काय होती ते सांगते, पण आधी पाहूया ही घटना समोर कशी आली आणि यात पोलिसांनी काय कारवाई केली आहे. मुलीवर होणारा अतिप्रसंग टळल्यानंतर जेव्हा ही मुलगी घरी परतली तेव्हा मुलीनं घडलेला प्रसंग तिच्या आई-वडिलांना सांगितला. मुलीच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी कारवाई करत अज्ञात आरोपी विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. आता पाहूया नेमकं काय घडलं होतं. पीडित मुलगी ही अवघी 6 वर्ष वयाची आहे. ती त्यांच्या घराच्या अंगणात खेळत होती. त्याचवेळी एका अज्ञात व्यक्तीनं या मुलीला आपल्यासोबत नेण्याचा प्रयत्न केला. मुलीला फूस लावल्यानं ती त्याचा हात पकडून चालू लागली. त्यानं या मुलीला गावातल्या एका चिंचोळ्या गल्लीत नेलं. आसपास कुणी नसल्याचं पाहून या व्यक्तीनं मुलीसोबत गैरवर्तन करायला सुरुवात केली. तेवढ्यात तिथं एक माकडांची टोळी आली आणि त्या माकडांनी या आरोपीवर हल्ला केला. माकडांच्या या टोळीनं आरोपी व्यक्तीला अक्षरशः पिटाळून लावलं. तोही घाबरून पळून गेला. त्यामुळे मुलीची त्याच्या तावडीतून सुटका झाली. मुलगी कशीबशी घरी पोहोचली. घरी आल्यावर मुलीनं घडला प्रकार आई वडिलांना सांगितला. माकडांनी तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीपासून तिला कसं वाचवलं याचं तिनं वर्णन केलं. दरम्यान पीडित मुलीचे वडील म्हणाले की माझी मुलगी बाहेर खेळत होती तेव्हा आरोपी तिला घेऊन गेला. जवळच्या चिंचोळ्या गल्लीत तो घेऊन गेला. आतापर्यंत आरोपीची ओळख पटलेली नाहीये. त्यानं माझ्या मुलीला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. जर माकडं तिथं आली नसती तर माझी मुलगी आज या जगात नसती, असं पीडित मुलीच्या वडिलांनी म्हटलंय. दरम्यान हा आरोपी सध्या फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलिसांनी पीडित मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून कलम 74 आणि कलम 76 अन्वये गुन्हा दाखल केलाय. तसंच गरज पडली तर या घटनेत आणखी कलमं लावली जातील असंही पोलिसांनी सांगितलंय. गावातल्याच एका CCTVमध्ये आरोपीचा चेहरा कैद झालाय. यात आरोपी मुलीला हाताला धरून घेऊन जाताना दिसून येतोय. या आधारे पोलीस सध्या गावकऱ्यांकडे आरोपीबाबत विचारणा करतायत, त्याची चौकशी करतायत. सध्या आरोपीची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत. यासाठी वेगवेगळी पथकं केली असून लवकरात लवकर आरोपीला समोर आणू असं पोलिसांनी म्हटलंय. जाता जाता इतकंच की असा एकही दिवस जात नाही जेव्हा महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना समोर आलेल्या नाहीयेत. पण हे अत्याचार रोखण्यात कायदा आणि समाज कमी पडतो की काय, म्हणून मुके जीव पुढे सरसावलेत का, असा प्रश्न उभा राहतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.